कै. रूपालीताई इंगळे यांच्या स्मृती प्रित्यर्थ चुंगीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. अक्कलकोट श्रीशैल गवंडी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानाचे चेअरमन तथा माजी नगराध्यक्ष नगरसेवक महेश इंगळे यांच्या सुविद्य पत्नी कै. सौ. रूपालीताई इंगळे यांच्या स्मृती प्रित्यर्थ आज स्विमिंग ग्रुपचे सदस्य बाळासाहेब एकबोटे यांच्या वतीने शालेय समितीचे अध्यक्ष तानाजीराव चव्हाण, मुख्याध्यापक किरण गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थित प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते तालुक्यातील चुंगी येथील प्रतिसिंह सिंग शिक्षण सध्या संचलित श्रीमती धोंडूबाई स्वामी प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वह्या पेनाचे वाटप करण्यात आले. बाळासाहेब एकबोटे मित्र परिवाराच्या वतीने सहाशे वह्या व पेनचे वाटप करून हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी बोलताना प्रशालेचे मुख्याध्यापक किरण गायकवाड यांनी महेश इंगळे व इंगळे कुटुंबीय परिवार हे पूर्वीच्यापासून सामाजिक उपक्रमात नेहमीच भाग घेत असतात. समाजाच्या तळागाळातील नागरिक विद्यार्थ्यांना, अवलंबून वृद्धांना सहकार्य करून नेहमीच मदतीचा हात देत असतात. या माध्यमातून समाजातील नागरिकांच्या जीवनाशी यांची आपुलकीची बांधिलकी असलेली जाणीव होत असते, असे मनोगत व्यक्त केले. त्याप्रसंगी बाळासाहेब एकबोटे मित्रपरिवारातील सदस्य श्रीकांत जिपरे यांनी बोलताना विद्ये विनय शोभते या संस्कृत उक्तीप्रमाणे विनयशीलता, नम्रपणा हे गुण महेश इंगळे यांच्या व्यक्तिमत्वातून ठासून भरलेले आहेत. यांच्या सुविद्य पत्नी व आम आमच्या ताई कै. रूपालीताई यांनी देखील मी अगदी लहानपणापासून ओळखत असून ते माझ्या नेहमीच संपर्कात होत्या. यांचेही नम्र स्वभाव हा प्रत्येकाला आदरयुक्त व आधार व्यक्त वाटायचा. नम्रताच प्रेरित करत असते. म्हणून आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान महेश इंगळे म्हणून आमच्या सर्व श्रद्धास्थान महेश इंगळे व के. रूपालीताई इंगळे यांच्या नम्रपणाची व या नम्रपणाची जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने बघण्याची प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यावे व या कामी त्यांची स्मृती नेहमीच विद्यार्थ्यांच्या दृष्टीपथात त्यांची राहावी. याकरिता विद्यार्थ्यांना कै. रूपालीताई यांचे प्रतिमा असलेले सहाशे वह्यांचे व आज येथे वाटप करण्यात आले असल्याचे मनोगत व्यक्त केले. या कामात आमचे परममित्र व स्विमिंग ग्रुपचे सदस्य बाळासाहेब एकबोटे यांचे मोलाचे योगदान असल्याचेही मनोगत व्यक्त केले. यावेळी Sachin Nimbalkar, Anandrao Mane, Deepak Padalkar, Shaikh Pratibhakar, Ekbote madam, S S Rathod, swimming ग्रुपचे परिवारचे सदस्य बाळासाहेब एकबोटे, अंकुश केत, श्रीकांत झिपरे, सुनील पवार, मनोज इंगोळे, रमेश शिंदे, बाबा सुरवसे, रमेश भंडारी, नंदकुमार जगदाळे, शीर्षल गवंडी, संतोष परराणे, काशीनाथ सोलंकर, तन्मय इंचे आदीसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, संचलनातील श्रीकांत झिपरे यांनी केले तर आभार गायकवाड सर यांनी मानले. फोटो ओळखपत्र, विद्यार्थ्यांना वह्या व पेनाचे वाटप करताना प्रथमेश इंगळे, शालेचे मुख्याध्यापक के एस गायकवाड व अन्य मान्यवर दिसत आहेत.